एक जून म्हटलं की खूप सारे केक होते आणि त्यासाठी मी सगळे बेस जे आहेत तर ते लावायला घेतले होते. मी अगोदर सगळ्यात अगोदर vanila चे सगळे बेस जे होते ते लावून घेतले आणि त्यानंतर मग मी चॉकलेटचे बेस लावले. vanila चे का लावले अगोदर, तर टीन जे आहेत ते मग साईडने चॉकलेटचं होतं, म्हणजे काळं होतं सगळं, म्हणून अगोदर मी जे vanila चे होते रसमलाई असो किंवा फ्लेवर्ड सगळेच केक मी अगोदर लावून घेतले आणि मग नंतर मी सगळे चॉकलेटचे बेस लावले. तसं तुम्ही आम आपल्या लाँग व्हिडिओमध्ये बघितलंच असेल. आणि प्रत्येक केकमध्ये इसेन्स टाकून, कलर टाकून आपले बेस बनवले जातात. कुठेही मी प्लेन vanila चा sponge बनवून त्याला फ्लेवर देत नाही. प्रॉपर फ्लेवरचे केक, फ्लेवरचे sponge आपण बनवतो. रसमलाईला रसमलाई, पायनॅपल, स्ट्रॉबेरी, तर वेगवेगळे इसेन्स वापरून मी sponge बनवते. काही इमल्शनसुद्धा वापरते. मँगो पायनॅपलचं इमल्शन मी वापरते. इमल्शननी केकला एक वेगळी टेस्ट येते. तर बऱ्यापैकी माहिती सांगण्याचा प्रयत्न मी करते आणि फक्त प्लेन vanila sponge जो आहे तो मी व्हाईट फॉरेस्ट केकसाठी फक्त वापरते. बाकी प्रॉपर इसेन्स टाकून आपल्याकडे सगळे बेस बनवले जातात. तर चला, बऱ्यापैकी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आवडलं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय.